तर चटपटीत अशी मुळ्याची भाजी तयार आहे आणि याच्यामध्ये घातलेलं आहे एक सिक्रेट इंग्रेडियंट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी मुळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मुळा हा एकदम ताजा होता, फक्त एक दोन पानच अशी पिवळी होती, पण अतिशय ताजा मुळा होता हा. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवला आहे मी. तर आता इथे मी मुळा व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. ही मुळ्याची पानं आणि पांढरा मुळा दोन्हीही व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे. आणि याची पूर्वतयारी म्हणून मी चार पाच लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची मधून चिरून घेतलेली आहे. तर आता याच्यासाठी मी पसरट कढई वापरते आहे आणि ती का वापरते आहे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आणि आता बघा इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे. तर पटकन मी याच्यामध्ये मोहरी आणि हळद घालून घेते. तिथे मोहरी घालते मी आधी. तेल तापलेलं आहे त्याच्यामुळे लगेच मोहरी आपली उडलेली आहे. इथे मी हळद घालते. त्यानंतर इथे जे चिरलेले आपले लसणाचे काप होते ते मी घालते. त्यानंतर कांदा, पटकन जरा मी कांदा आणि हा जो लसूण आहे तो गुलाबी रंगावर परतून घेते. तर कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून झालेला, त्याच्यामध्ये मी एक मोठी मध्ये चिरलेली मिरची घातलेली आहे. नंतर इथे मी टोमॅटो घालते. टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. तर आता टोमॅटोसुद्धा चांगला मऊ झालेला आहे. याच्यामध्ये मी एव्हरेस्ट का तिखा लाल दोन चमचे घालते आहे. आणि आपल्या घरातला जो घरगुती मसाला असतो किंवा धणा पावडर जरी असेल तर ती सुद्धा घातली तरी चालेल. आणि आता हे दोन्ही मसाले चांगले एकदा परत परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि कांदा टोमॅटो परत एकदा व्यवस्थित छान परतले आहेत. तर मुळा घालताना आधी याच्यामध्ये ना जो आपला पांढरा मुळा आहे ना, जसे बारीक आपण काप केले आहेत ते घालायचे. आणि पहिल्यांदा हा जो पांढरा मुळा आहे ना तो परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. पांढरा जो मुळा आहे त्याला जास्त उग्र वास असतो, तो आपल्याला जास्तीत जास्त परतून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतल्यामुळे ना या मुळ्याचा उग्र वास जो आहे ना तो नव्वद टक्के कमी झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हा जो मुळ्याचा पाला आहे तो घालते. तर ही जी भाजी आहे ती एवढी मोठी जरी दिसत असली तरी आता बघा ती थोड्याच वेळात किती कमी होईल. आणि एक साधारणपणे दोन मिनटं परतल्यावर बघा हा मुळा एकदम कमी झालेला आहे. चवीपुरतं मीठ तर याला आपोआपच पाणी सुटतं, त्यामुळे पाणी अजिबात घालायची गरज नाही आहे. आता परत एकदा हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर याच्यामध्ये सिक्रेट जो मी तुम्हाला म्हणाले होते इन्ग्रेडियंट, तर आपल्याला घालायचे आहेत एक चमचाभर तीळ. तर इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर पांढरे काळे कोणतेही तीळ घेऊ शकता. तर माझी आई जी होती ती ही तीळ घालून ही भाजी करायची. तर याचं कारण असं आहे की तिळामुळे ना ही भाजी एकतर खमंग लागते, मुळामुळे थोडंसं वात वाढू शकतो, तर त्याच्यामुळे मग याच्यामध्ये थोडेसे तीळ घालायचे असं आई म्हणायची. तर मग मी त्याप्रमाणे हे घातलेले आहेत याच्यात. आणि हे भाजण्याची आवश्यकता नाही तीळ, कारण ऑलरेडी इथे भाजी गरम असल्यामुळे ना ते चांगले भाजून पण निघतात. आणि आता याच्यामध्ये ना ही भाजी आपल्याला जास्त कोरडी करायची नाही आहे, थोडी ओलसरच ठेवायची आहे. आणि याच्यामध्ये मी अगदी दोन चमचे डाळीचं पीठ घालणार आहे. आणि ह्याच कारणासाठी ही ना कढई मी पसरट घेतलेली आहे. तर कारण काय आहे ना, जेव्हा आपण अशी उभी कढई घेतो ना तर तेव्हा सगळीकडे व्यवस्थित पीठ लागत नाही अजिबात, आणि एका साईडला जास्त पीठ लागतं, एका साईडला कमी पीठ लागतं. त्याच्यामुळे हे जे डाळीचं पीठ सगळीकडून इक्वल लागण्यासाठी शक्यतो पसरट कढईचा वापर मी करते. त्यामुळे कसं सगळीकडून भाजी व्यवस्थित लागते. तर याच्यावरती आत्तापर्यंत ह्या भाजीवर अजिबात झाकण ठेवायचं नाही, कारण तो उग्र जो वास आहे तो जायला हवा, त्यामुळे झाकण ठेवायचं नाही. पण आता तो वास बऱ्यापैकी गेलेला आहे, तर याच्यावरती आपण आता झाकण ठेवू शकतो, कारण डाळीचं पीठ आहे ते व्यवस्थित शिजायला हवं. तर आता मी झाकण काढते इथे दोन मिनिटांनी. भाजी बघा एकदम मस्त रेडी झालेली आहे. मग तुम्हाला हवं असेल त्याच्यात थोडासा पाण्याचा हपका मारून परतसुद्धा ही भाजी अजून मऊ करायची असेल तर करू शकता, पण ही मऊ भाजी पुरेशी आहे. पोळीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी वाटली माझी आजची रेसिपी तुम्हाला. ज्यांना कोणाला असं वाटतं की उग्र लागते ते सुद्धा आवडीने खातील, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.